premachi gost या मालिकेच्या 23 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ता आदित्यच्या बर्थडे येऊन त्याला गिफ्ट देत असते, पण आदित्य ते गिफ्ट फेकून देत म्हणतो, ही बाई इथे असेपर्यंत मी केक कापणार नाही. आदित्यच्या अशा बोलण्यामुळे मुक्ता तिकडून निघून जात असते. ते बघून सानवी तिला म्हणते, मुक्ता, जे माझं होतं ते मला परत मिळालंच. तर मुक्ता तिला म्हणते, ओरबाडणं आणि प्रेमाने मिळवणं यात तितकाच फरक आहे जितका तुम्ही आदित्यची आई होण्यात आणि मी सईची आई होण्यात फरक करते. असं बोलून मुक्ता तिकडून निघून जात असते.
येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.